यंदाचं शैक्षणिक वर्ष वेळेत सुरू व्हावं म्हणून 10वी 12वीचे निकाल बोर्डाने अगदी वेळेच्या आधी लावले. म्हणजे अगदी 12वीचा निकाल 5 मेला आणि 13 मेला 10वीचा निकाल लागला. त्यानंतर इंजिनिअरिंगची CET एप्रिलमध्ये झाली आणि तिचा निकालही 16 जून लागला. पण अद्यापही शासनानं CETच्या निकालानंतरही ॲडमिशनची, इंजिनिअरिंग ॲडमिशनची प्रोसेसच सुरू केली नाही. मेडिकलचं खूप लांबची गोष्ट झाली. याचं कारण असं सांगितलं जातं की खाजगी विद्यापीठांच्या जागा भराव्यात, त्यांचा पॅरा CET नावाचा जो प्रकार असतो त्यातनं त्याचे ॲडमिशन अगोदर फुलफिल होईल, मग हे असं काही नेक्सस असल्याचं बोललं जातं. आपल्यासोबत कल्पेश आहे. मला सांग, हे काय प्रकार आहे नेमकं, का उशीर होतोय?
कालच आम्ही उच्च व तंत्र शिक्षण विभागाच्या कार्यालयाकडे मंत्रालयामध्ये आम्ही गेलो होतो. यावेळी या उच्च शिक्षण विभागाकडनं आणि CET sale जे आपले खाजगी महाविद्यालयाची जी प्रवेश प्रक्रिया कंडक्ट करणार CET sale आहे, हे जाणीवपूर्वक पेरामध्ये जे संस्था स्थापित झाल्यात, पेरा CETला जे हायर एज्युकेशननी मान्यता दिली आणि त्या प्रवेश प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी, त्यांच्या प्रवेशित जागा पूर्ण करण्यासाठी ह्या CET sale आणि हायर एज्युकेशन जाणीवपूर्वक प्रवेश प्रक्रिया विलंब करतं की काय, अशी सामान्य बालकांची आणि विद्यार्थ्यांची मानसिकता झालेली आहे. आणि तो मानसिकता ती नाही आहे, तर ती खरा असं आहे की या CET sale हा खाजगी विद्यापीठांच्या आडून काम करतं की काय, अशी शंका आहे.
मी कसं करतो, मी आता खाजगी विद्यापीठ कधी त्यांची ॲडमिशन प्रोसेस कशी होती आणि बाकीच्याचं कसं होतं,
या खाजगी विद्यापीठांच्या पेरा CETसाठी उच्च शिक्षण विभागाने एक पेरा एक संस्थेला मान्यता दिली आणि पेराच्या माध्यमातून 50 खाजगी विद्यापीठ आहेत यांची पेरा CET एक वेगळी एंट्रन्स एक्झाम कंडक्ट करते, त्यांची प्रोसेस सुरू झाली.
त्यांची सुरू झाली प्रोसेस,
यांचं जर सांगायचं जर
त्यांची मग खाजगी विद्यापीठांचे इंजिनिअरिंगचे ॲडमिशन सुरू झालेत.
खाजगी जी विद्यापीठ आहेत यांच्या प्रवेश प्रक्रिया 12वीच्या निकालाच्या अगोदरच आणि CETच्या एक्झामच्या अगोदरच प्रक्रिया प्रोव्हिजनल ॲडमिशन म्हणून त्यांनी चालू केली. त्यांच्या संकेतस्थळावरती त्यांनी सर्व त्याचे प्रोव्हिजन उपलब्ध करून दिली आणि त्यांचे प्रोव्हिजन ॲडमिशनसाठी 50,000 रुपये, सुमारे 25,000 रुपये आकारले जातात आणि ही प्रोव्हिजन ॲडमिशन ही त्या निकालाच्या जाहीर होण्याच्या अगोदर सुरुवात झालेली आहे.
हे मग मला अशी माहिती मिळते, जनरली इंजिनिअरिंगचे दरवर्षी बऱ्याचशा जागा रिकाम्या राहतात साईड ब्रँचच्या, मग ते भरून घेण्यासाठी अगोदर प्रायव्हेटला प्रेफरन्स, मग सरकारी, हे असं काय आहे का?
खाजगी विद्यापीठांकरता CET sale आपलं काम करतंय हे 100%.
कसं?
हे कारण की तुमची प्रवेश प्रक्रिया, आपली प्रवेश प्रक्रिया ही जाणीवपूर्वक जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरपर्यंत ती डिले केली जाते. जूनच्या अखेर, आज जूनच्या अखेर आहे, आज निकाल लागून जवळजवळ एक महिना झाला आणि CETचा निकालही वेळेत लागत नाही, CETचे प्रोसेसही पूर्ण केली जात नाही, त्यांचं निकालपत्र म्हणा, नंतर त्यांची प्रवेश प्रक्रियेचा शेड्यूल म्हणा, हे जाहीर केलं जात नाही. ॲटोमॅटिकली हा पालक हा त्याची मानसिकता राहत नाही आणि त्याचा कल हा खाजगी विद्यापीठांकडे होतो.
म्हणजे थोडक्यात जे मेरिटमध्ये येणारे मुलं आहेत ते थांबतात, कारण त्यांना माहिती आहे आपण CETमध्ये चांगले मार्क मिळून CET त्यामुळे आपल्याला मिळणार आहे. पण ज्यांना ॲडमिशन मिळण्याची शंका असते, म्हणजे कमी मार्क असल्यामुळे, ती मग खाजगीकडे वळवली जातात ठरवून.
सर, असं काही नाही आहे की बाबा स्कॉलर्स विद्यार्थी, प्रत्येक विद्यार्थी हा एक विचार करतो की मला विहित वेळेमध्ये माझी ॲडमिशन प्रोसेस ही पूर्ण गेली पाहिजे, झाली पाहिजे. त्याला त्याला जर डिले झाला तर तो ॲटोमॅटिकली खाजगी विद्यापीठांकडे जातो, तो MIT सारख्याकडे जातो, तो VIT सारख्यांकडे जातो, तो डेक्कन त्यांच्याकडे जातो. अशी ही खाजगी विद्यापीठं यांची मुजोरी.
किती आहेत खाजगी विद्यापीठ, किती जागा आहेत,
50 विद्यापीठं या पेरामध्ये स्थापित झालेल्या. मुळात सर लक्षात घ्या, या पेरा सिटी स्थापना केलीच का?
किती जागा किती आहेत त्यांच्या?
आपल्या जर विदेशाचे पंतप्रधान one nation one entrance exam ज्यावेळेस सांगतात त्यावेळेस हायर एज्युकेशन जाणीवपूर्वक खाजगी विद्यापीठांना मुभा देतं आणि पेरासारख्या संस्थेला मान्यता देतं. मग यांना मान्यता देण्याची गरज काय होती? जर CET sale हे आपली राज्यातील CET exam आहे, त्याच निकषावरती यांनी जर प्रवेश प्रक्रिया का पार पाडल्या जात नाही, हा आमचा खरा सवाल आहे.
म्हणजे नेमका आरोप काय शेवटी एकदा पुन्हा एकदा शेवटी सांग.
खाजगी विद्यापीठांकरता CET sale आणि हायर एज्युकेशन काम करतंय. या खाजगी विद्यापीठांच्या प्रवेशित जागा या पूर्ण करल्याखेरीज या प्रवेश प्रक्रिया आपल्या चालू करायच्या नाही, याला डिले करायचा. आणि डिले करत असताना ज्यावेळेस आपली शेड्यूल लावतात, शेड्यूलमध्ये सुद्धा खाजगी महाविद्यालयांच्या संस्था स्तरावरतील ॲडमिशनमध्ये सुद्धा आर्थिक गैरव्यवहार करण्यासाठी मुभा दिली जाते.
म्हणजे पहा किती मोठं नेक्सस आहे, म्हणजे आरोप आहे. आता खरं तर याचं संबंधितांनी उत्तर दिलं पाहिजे. आज निकाल लागून CETचा, 12वीच्या इंजिनिअरिंगच्या CETचा निकाल लागून 10 दिवस उलटून गेले तरी CET sale ॲडमिशनची प्रोसेस, ऑनलाईन प्रोसेस कुठलीही सुरू करत नाही, त्याचं शेड्यूलही साधं जाहीर करत नाही. यामागे नेमकं काय गौडबंगाल आहे हे समोर आलंच पाहिजे. Video journalist Nitin Sandborse, Chandrakant Phunde, Zee Media, Pune.
Zee 24 Taas.